नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेची घोषणा करण्यात आली आणि या योजनेची घोषणा केल्याच्या नंतर या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. अंमलबजावणी सुरू झाल्याच्या नंतर चर्चा होत होत्या त्या म्हणजे maza bhau ladka yojna अशी सुद्धा एखादी योजना असायला हवी. आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये maza bhau ladka ही योजना आणण्यात आली आहे असं सांगितलं. तर मित्रांनो, maza bhau ladka ही योजना काय आहे आणि या योजनेचा फायदा कोणत्या विद्यार्थ्यांना होणार आहे आणि या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री महास्वयं रोजगार या पोर्टलच्या माध्यमातून अगोदर देखील या योजनेसाठी form भरून घेण्यात येत होते आणि या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिपसाठी payment मिळत होतं. परंतु मित्रांनो, आता या योजनेमध्ये थोडासा बदल करून या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जे 12वी पास विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना 6,000 रुपये payment देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, जे डिप्लोमा किंवा आयटीआय केलेले विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना 8,000 रुपये मानधन मिळणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल आणि असे विद्यार्थी बेरोजगार असतील तर अशा विद्यार्थ्यांना जवळपास 10,000 रुपये महिना मिळणार आहे. तर यासाठी मित्रांनो, तुमचं जर शिक्षण पूर्ण झालं असेल आणि तुमचं वय 21 ते 35 या दरम्यान असेल तर तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करता येणार आहे. आणि या योजनेमध्ये तुम्ही अप्लाय केल्याच्या नंतर त्या कंपन्यांना वर्करची गरज असेल अशा कंपन्यांच्या माध्यमातून अप्रेंटिसशिपकरिता भरती काढण्यात येत असते आणि त्यामध्ये तुमची निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथे अप्रेंटिसशिपकरिता बोलवण्यात येतं आणि अप्रेंटिसशिपकरिता तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे हे मानधन देण्यात येत असतं. तर मित्रांनो, या अगोदर देखील ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये चालू होती आणि या अगोदर ते देखील महास्वयं रोजगारवर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. फक्त या योजनेची व्याप्ती भरपूर प्रमाणात नव्हती, माहिती नसल्या कारणामुळे बरेचसे विद्यार्थी या योजनेकरिता अर्ज करत नव्हते. परंतु मित्रांनो, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण या योजनेप्रमाणे मुख्यमंत्री maza bhau ladka या योजनेमध्ये देखील काही न करता महिन्याला 10,000 रुपये मिळणार किंवा 8,000 रुपये मिळणार. तर मित्रांनो, तसं नसून या योजनेकरता तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर कंपनीच्या माध्यमातून तुमची नियुक्ती करण्यात येईल आणि नियुक्ती करण्यात आल्याच्या नंतर तुम्हाला तिथे अप्रेंटिसशिपसाठी जावं लागेल आणि अप्रेंटिसशिप पूर्ण करत असताना त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे मानधन मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेकरता अर्ज कसा करायचा या योजनेची परिपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.